हॅलो.
नवनाथ वाघमारे बोलताय का?
हो.
साहेब, सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिकवरनं.
हा, बोला ना.
दादा, संविधानाला मानता का तुम्ही?
मग कशाला मानतो आम्ही? तुम्ही मानता का तुम्ही मानता का संविधानाला?
संविधानाला मानता ना? मग संविधानावरती तर सगळं जग चालू ना साहेब.
मग जरांगे उपोषणाला बसते डॉक्टर, ज्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का?
त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवला,
कोणती?
कोणत्याही महापुरुषांचा ठेवला नाही की
बाकी परंतु तुम्ही आरक्षण
कोणाचाही अपमान व्हायला नको, कोणाचाही म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवला नाही.
नाही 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 डॉक्टर, तुम्हाला आरक्षण कुणाला लागत असेल?
मी काय म्हणतो, नाही नाही वाघमारे साहेब, तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात, पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिव्या देऊन काय भेटणार तुम्हाला? संविधानात असं लिहिलंय का?
जरांगे ज्यावेळेस
संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिव्या द्या, मराठ्यांना तुम्ही डिवचा, मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल, असं कुठं लिहिलंय का?
मला असं एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे. ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या ही भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का?
कोणती भाषा वापरली साहेब, सांगा बरं.
तुम्ही झोपलेले का? तुम्ही काय ऐकलं? आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले, उपोषण म्हणजे
साहेब, ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना, तुम्ही एक ते काय म्हणता ना, छोटंसं काहीतरी घेऊन तुम्ही जे पळताय ना, ती पूर्ण क्लिप ऐकली का तुम्ही?
हा
तेवढं तुम्ही मला तेवढं कळतं, तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल का तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असेल?
हा
एवढं तर तुम्ही शिकलेले आहे, त्या हाकेसारखं तुम्ही तर बिनडोक नाहीये.
काय म्हटले? नाही नाही, परंतु हाकेला बिंडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
नाही नाही, हाकेसारखं बिनडोक तर तुम्ही नाही, एवढं तुम्ही मानतो.
हाके नाही नाही, हाके सरांना बिंडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही. हाके प्राध्यापक आहेत, हाके अभ्यासक आहेत.
अहो, प्राध्यापकाला बोलायची अक्कल राहते, यांना बोलायची पण अक्कल नाहीये सर.
जरांगे किती अभ्यासक आहेत ते आपण स्पष्ट करावं.
त्यांनी कोणताही समाज, एक मिनिट, त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन, त्या कोणत्याही व्यक्तीचं, कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही, कोणाला बोलले नाही, कोणाला शिव्या दिल्या नाही.
जरांगेने धनगर समाजाबद्दल काय वक्तव्य केलं ते सुद्धा आपण स्पष्ट करावं.
फडणवीसांना ते बोलले असतील, कारण फडणवीस आज मुख्यमंत्री आहे, त्या पदावर ते बसलेले, त्या पदाला त्यांनी शिव्या दिल्या, माणसाला शिव्या दिलेल्या नाही त्यांनी.
फडणवीसांच्या आईला बोलले, फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले, फडणवीसांच्या मुलीविषयी बोलले.
फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोललेले नाही, फडणवीसांच्या शब्द आईविषयी बोललेले नाहीये.
आणखी म्हणजे तुम्ही
हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं.
नाही नाही, जगाने बघितलं, फक्त तुम्ही तुमचं झाकून ठेवू नका.
त्यांनी तुमच्या, मला एक सांगा, म्हणजे मला एकदा सांगा, जरांगेंनी धनगर समाजाविषयी, वंजारी समाजाविषयी, माळी समाजाविषयी किंवा एखाद्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी?
काल 2 दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे, 2-4 दिवसापूर्वी, की धनगर समाजाच्या लाख हा शब्द पूर्ण महाराष्ट्राने आहे.
ते पूर्ण नाही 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 लागलं. तुम्ही, मी तेच सांगतोय, तुम्ही अभ्यासू आहे, तुम्ही मला समजदार वाटता, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे मी अभ्यासू आहे आणि जरांगे अभ्यासू नाही का असं म्हणायचंय का तुम्हाला?
पण तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती?
नाही नाही, मी अभ्यासू आहे आणि जरांगे अभ्यासू नाहीत का?
ती पूर्ण क्लिप बघितली का तुम्ही? नाही नाही, तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती? मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही त्यांना अरे पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आहे ते, पूर्ण महाराष्ट्रात टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले आहेत.
मी व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही झोपीत आहेत मला असं वाटायला लागलं.
मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला, पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला.
काही दाखवू नका मला, आम्ही सगळं बघितलं.
हा, फक्त तुम्हाला तेवढं भुकायपुरतंच ठेवलेलं आहे का?
आम्ही काय विनाकारण आरोप करणारे माणसं आहेत का? धनगर
मराठा समाज नावाने भुकत बसायचं फक्त तेवढंच काम दिलंय का तुम्हाला?
आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भुकत राहतो, भुजबळ साहेबांच्या नावाने भुजबळ साहेबाचं चिवडत राहतो.
ओबीसीच्या बाजूने नाही भुकला, ओबीसी मध्ये यायसाठी भुक नाही नाही, ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे. तुम्ही सारखे भुकायचं काम नाही करत ना ते.
पण जरांगेला बी आधी समजून सांगा, कुठल्याही समाजाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे.
हा, तुम्हाला मार्केट, तुम्हाला कोणी विचारत नाही, कोणी ओळखत नाही, मार्केटमध्ये तुम्ही रिकामं भुकता समाजाच्या जातीच्या नावाने.
ओबीसीचे अनेक नेते पंकजाताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांच्या बाबतीत तुम्ही बोलू नका म्हणा.
हा, मग ते त्यांनी कधी नाही नाही पाटलांनी कधी त्यांना विरोध केला? कधीच त्यांना काही बोलले ते शब्दांनी?
अरे तुम्ही अभ्यास करा आधी, मग मला नंतर सांगा.
हा, पट करायची काहीतरी, फक्त अक्कल नसल्यासारखं बेताल वक्तव्य करायचे आणि समाज नावाने बोंबला मारायचे, एवढंच येतं कर तुम्हाला.
अगोदर जरा बोलतो ते विचार करा, मग मला फोन करा. मी तुम्हाला कधी बोलायला तयार आहे. अरे मला बोलता येतं, मी कधी तुमच्यासोबत बोलतो, परंतु अगोदर जरांगेला विचारा, बोला की पंकजाताईविषयी चुकीचं बोलू नको जरांगे.
हा, काय जरांगे विचार? अरे तुम्हाला अक्कल पाहिजे, आपण काय बोलतोय समाजाला टार्गेट. तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा, तुम्ही समाजाला डिवचायचं काम का करता? तुम्हाला का जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे का तिथं कामाला?
अरे बाबा ऐकू नका, अगोदर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
हा, नाही नाही, तुम्हाला जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला?
ऐकून घ्या.
कोणाचे पैसे घेऊन तुम्ही भुगता हो समाजावरती?
अरे शांत राह रे बाबा, ऐकून घे ना तू.
हा, काय शांत राय?
जरांगे कुणाचे पैसे घेऊन भुकतो ते सांग ना.
अरे भाडकाऊन न किती कोणाकोणाची भाड खाता तुम्ही? समाजावर भुकू राहिले समाजाच्या नावाने, जातीच्या नावाने भुकायचं तुम्हाला काय अधिकार आहे?
अरे जरांगे आमच्या पंकजाताई असेल, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना, आमच्या धनगर समाजाविषयी भुंकत असताना तू कुठं गेला होता रे?
हा, मग तुम्ही तुमच्या नाही नाही, मला सांगा, तुम्ही तुमचे नेते जेव्हा भुकता तेव्हा तुम्हाला अक्कल नाही का?
अगोदर ऐक आणि नंतर फोनवर पण
त्यांना सांगता नाही येत का? हा
अगोदर ऐक जरांगे काय करतोय बघ अगोदर, आणि नंतर आम्हाला बोल, आम्हाला शिकवण्याची.
हा, काय जरांगे काय करतो तू? तुला अक्कल नाही का? तू काय बोलतोय कोणत्या जातीविषयी तुला अक्कल नाही का तेवढी? शिकलेला सवरलेला माणूस ना तू एवढा मोठा, तुला तेवढी पण अक्कल नाही का काय बोलतो आपण?
फोन ठेवा, चुकीचं बोलू नका. सगळं कळतं आम्हाला, तुमचं तुम्ही बघा.
मग नाही नाही, तो आम्ही आमचं बघतोय म्हणून आम्ही कोणाला डिवचलं नाही.
जरांगेला आधी सुधारायचं सांगा, नंतर आम्हाला बोला.
तुला अक्कल पाहिजे का? तू प्रत्येक वेळेस समाजाला येऊन डिवचत राहतो, प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो, तुला डोकं नाही का? तुझ्या धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी तू मांड ना, तू रिकामा इकडे तिकडे दुसऱ्या समाजाला काय नाव घेतो?
अरे कळतं आम्हाला, तुला तुला अरे शहाण्या शहाण्या तुला डोकं आहे ना, तू जरांगेला आधी शिकव ना शहाण्या.
हा हा, तुला शिकवाय तुला बिगर बिगर मुशीचा.
ठेव फोन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सर्वप्रथम आम्ही एक महत्त्वाची टीप या ठिकाणी तुम्हाला देऊ इच्छितो आहोत की आम्ही सदरील ऑडिओची पुष्टी करत नाही. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. तर मंडळी, ओबीसींच्या हक्क आणि आरक्षणासाठी लढणारे नवनाथ वाघमारे यांना मराठा बांधवाचा फोन आला आणि या फोनमध्ये तुफान खडाजंगी पाहायला मिळाली. सागर मोरे बोलतो आहे असं नाव या ऑडिओमध्ये ऐकायला मिळतं आणि या ऑडिओमध्ये नंतर पुढे तुम्ही कुणाकडनं पैसे घेऊन समाजाच्या विरोधात बोलता असा सवाल अगोदर सौम्य पद्धतीनं विचारण्यात आला आणि नंतर ही भाषा अरेतुऱ्यावरती गेली. नवनाथ वाघमारे जे ओबीसींच्या हक्क आरक्षण लढ्यामध्ये आपली महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, ते ओबीसींच्यासाठी आपण लढणार असं म्हणून या ठिकाणी मैदानात उतरलेलं. मंडळी, काही दिवसांपूर्वी बीड येथील भोगलवाडीमध्ये ओबीसींचा यलगार मेळावा झाला होता आणि या यलगार मेळाव्यामध्ये ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची आक्रमक भाषणं बघायला मिळाली होती आणि त्या भाषणाच्या नंतर मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील मंडळींकडनं विरोध हा बघायला मिळाला होता. तर त्या भाषणामध्ये नवनाथ वाघमारे काय म्हणाले होते? ते म्हणाले होते, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्या विरोधात गरळ ओकण्याचे काम करतोय आणि नवनाथ वाघमारे यांनी या पद्धतीनं छगन भुजबळ यांच्यावरती गरळ ओकण्याचं काम मनोज जरांगे करतोय असं म्हणत हल्लाबोल केला होता. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी ठरवलं असतं तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे देखील पराभूत झाले असते. माजलगाव मतदारसंघामध्ये आपला आमदार पाहिजे यासाठी आत्तापासून कामाला लागायचं असं नवनाथ वाघमारेंनी सांगितलं. ओबीसी काय आहेत हे जरांगेंना सपोर्ट करणाऱ्या शरद पवारांना दाखवून दिलेलं आहे. बच्चू कडूंना घरचा रस्ता देखील ओबीसींनीच दाखवलेला आहे. आमच्या पाठीमागून वार करू नका. लक्ष्मण पवार यांना वापस पाठवलं पण पापड्या आमदाराला निवडून दिलं हे गेवराईकरांची चूक होती असं देखील ते यावेळेस म्हणाले. तर चंदन चोराला खासदार केलं असं देखील ते म्हणाले. बीडचा बेवडा आमदार म्हणत शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर नवनाथ वाघमारे यांनी निशाणा साधला. क्षीरसागर यांच्या घराला आग लागली तेव्हा मुस्लिम समाजाने मदत केली, मात्र हा जरांगेंच्या पाया पडतो. तसेच शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे चंदन चोर खासदार आहे असं देखील ते म्हणाले. ओबीसींचं चुकलं आणि चंदन चोराला खासदार केलं. चंदन चोर पुन्हा खासदार काय, जिल्हा परिषद सदस्य पण होता कामा नये असं नवनाथ वाघमारेंनी यावेळेस या ठिकाणी सांगितलं होतं.
ओबीसींच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम राज्यकर्ते करत आहेत. राज्य सरकारने काढलेल्या GRला विरोध केला पाहिजे. आता रस्त्यावरची लढाई आपल्याला लढायची आहे. निजामांच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय हाणून पाडायचा आहे. शरद पवार नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा स्वतःला पाईक म्हणत आलेला आहे. राजेश टोपेंनी जरांगेंच्या आंदोलनाला उभारी दिलेली आहे असा आरोप नवनाथ वाघमारेंनी यावेळेस केला. राज्यात 15% सुद्धा मराठा समाज नाही. मराठा समाजाने मुंबईत जाऊन राज्याला वेठीस धरलं, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. घाणेरडे लोक मराठा असू शकत नाहीत. पुढच्या वेळेस त्यांचे 100 आमदार कमी झालेले दिसतील. स्थानिक स्वराज्य संस्थेत ओबीसींच्या 56,000 जागा आल्या पाहिजेत. त्यांनी फाट्यावरील बॅनर रात्री फाडले, मात्र आपण त्यांचे बॅनर दिवसा काढून टाकले. तुम्ही शास्त्रींवर टीका करता, पण तुमचे महंत जरांगेंना दवाखान्यात जाऊन भेटतात, त्याचं काय, असा सवाल देखील यावेळेस या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता. तर मंडळी, अशा पद्धतीनं या सभेमध्ये नवनाथ वाघमारे यांनी कडक भाषण केलं होतं आणि त्यानंतर असे कॉल्स त्यांना येत होते.